थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, तुम्ही ऐकलं असेल आज संपूर्ण दिवसभरात सगळे दिग्गज नेते, सगळे दिग्गज उमेदवार आपला अर्ज भरणार आहेत.
खरं आहे सुवर्णा, आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रातले सर्वाधिक उमेदवार आज अर्ज भरणार आहेत, ज्यामध्ये नगर, शिर्डी आणि नंदुरबार हे तीन लोकसभा मतदारसंघ येतात. जर आपण महत्त्वाचं म्हटलं तर पूर्ण जिल्हा आज नगर जिल्ह्यामध्ये सुजय विखे हे नगरमध्ये अर्ज भरणार आहेत आणि दुसऱ्या बाजूला सदाशिव लोखंडे हे सुद्धा महायुतीकडून अर्ज भरणार आहेत. त्यांची लढत वाकचौरे यांच्याशी होणार आहे, तर सुजय विखे यांची लढत लंकेंशी होणार आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात लक्ष असलेली ही निवडणूक आहे नगरमधली, कारण की राधाकृष्ण विखे पाटील यांचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांच्या अर्ज भरण्यासाठी आज खास मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर मावळमधून श्रीरंग बारणे सुद्धा या ठिकाणी अर्ज भरणार आहेत. त्याचबरोबर संभाजी
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
नगरमधून चंद्रकांत खैरे आज अर्ज भरणार आहेत. तिथं आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये सगळे हा अर्ज भरला जाणार आहे. तर एकूण आणि बीडमध्ये जर आपण बघितलं तर पंकजा मुंडे यांच्या विरोधात असलेले बजरंग सोनवणे हे सुद्धा आज अर्ज भरणार आहेत. त्यामुळे ज्या महत्त्वाच्या लढती आहेत त्या आज आपल्याला चौथ्या टप्प्यातल्या या स्पष्ट होतील. आज अर्ज भरल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रचाराची धुमाकूळ सुरू होईल. शेवटची जी मुदत आहे अर्ज माघारीची ती 29 एप्रिल आहे. मात्र जर आपण एकूण बघितलं तर तापमानाचा पारा हळूहळू वाढतोय, तसा तसा लोकसभेच्या निवडणुकीचा पारा सुद्धा वाढतोय.
बरोबर.
तर शेवटच्या अखेरच्या टप्प्यामध्ये आता लोकसभा निवडणुकीची सुरुवात झालेली आहे.
ठीक.
त्यामुळे येत्या काळामध्ये महायुतीचा जो तिढा उमेदवारांचा आहे तो सुटेल की नाही त्याकडेही सर्वांचं लक्ष आहे, Nashik कडे सर्वांचं लक्ष आहे.
ठीक ठीक.
त्यामुळे हे या लढती स्पष्ट झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं निवडणुकीला सुरुवात होईल. सुवर्णा.
धन्यवाद योगेश या संपूर्ण माहितीसाठी.